नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पण परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधानांनी साधला संवाद. परीक्षेतील गुणांची चिंता न करता सकारात्मक राहून विद्यार्थ्यांनी स्वतःला प्रोत्साहित करत सज्ज केलं तर परीक्षेचा ताणतणाव राहणार नाही, असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांना ताणमुक्त परीक्षेसाठी मार्गदर्शन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांसाठी मार्गदर्शक ठरणारा परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम आज प्रसारित झाला. यात पंतप्रधानांनी देशभरातील निवडक 36 विद्यार्थ्यांशी सुंदर नर्सरीमध्ये संवाद साधला आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. परीक्षेत चांगलं यश मिळावं यासाठी दबाव असतो, मात्र विद्यार्थ्यांनी यांची चिंता करू नये असा सल्ला त्यांनी दिला. विद्यार्थ्यांनी आपल्या मित्राला गरज लागली तर तत्परतेनं मदत केली पाहिजे, यातून विश्वास वाढतो आणि विश्वासच आपलं नेतृत्व अधोरेखित करतो असं ते म्हणाले. स्वतःचा सन्मान स्वतः मिळवता आला पाहिजे असं पंतप्रधानांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांनी आपल्या क्षमता ओळखून स्वतःला सतत आव्हान देत राहावं असं देखील ते म्हणाले. अभ्यास करताना आपलं आरोग्य चांगलं राखणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पुरेशी झोप, पौष्टिक आहार, सकाळचं कोवळं ऊन यांसारख्या गोष्टी विद्यार्थ्यांनी घेत राहाव्या असं ते म्हणाले. मोसमी फळं आणि भरड धान्य तसेच प्राणायाम आणि योगाभ्यासाचं महत्त्व देखील त्यांनी अधोरेखित केलं. आपण स्वतःसमोर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, मात्र उद्दिष्टपूर्तींच्या या प्रवासात आलेल्या अपयशानं खचून न जाता त्यावर मात करत पुढे जाण्याविषयी देखील त्यांनी मार्गदर्शन केलं.
देखिए, आपकी बात सही है आकांक्षा, ये हमारे समाज जीवन में दुर्भाग्य से ऐसा घुस गया है कि अगर हमने स्कूल में इतना नंबर नहीं लाया, 10th में इतना नहीं आया, 12th में इतना नहीं आया, तो जैसे जिंदगी तबाह हो जाएगी।